जेवली का तू? काय जेवण केलं तू? प्रशांत दादा जेवले की? ताई, 16 नंबर लाईक केला आहे. Thank you, thank you दादा, thank you. तुषार दादा, तुसी खाना खायो? खायो खायो, <laughs> क्योंकि 11 बाजो बाजो मेसवाली <laughs> दरवाजे बंद करून झोपते ना, सो 10 वाजता जेवण करावं लागते. जिंदगी में कोई कभी आए ना रब्बा. गाणे म्हणण्याच्या नादात किती कमेंट सोडत आहात, असं वाटतंय जियाताईच्या लाईव्हला आलो आहे. <laughs> होय, भोजन ग्रहण केलं आहे. विष्णू शिरोडकर आणि मी 17 नंबरला. ओ हाय विष्णू दादा, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? Thank you so much. आणि लाईक सबस्क्राईब पण करा ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केले. टेन्शन आहे का काय तुला? नो दादा, प्रशांत दादा, का टेन्शन घेईल मी? सूरज दादा नमस्कार. अशोक दादा, या हृदयातील जीवन जीवस तुरे विसरू कसा मी तुला. मी ना उद्या बघेल हे गाणं आणि म्हणेल उद्या. मला माझं पण खूप फेवरेट सॉन्ग आहे. आज मी सॅड मूडमध्ये आहे. Sad song. No no Radha. नीला दादा कुठे आहे? आणि माझा आवाज गेला आता, माझा आवाज बसला. तुषार दादा आला. प्रशांत दाजी आले का कामावरून? हां, आले की. विष्णू म्हणतात पुणे. ओके. नमस्कार श्रीकृष्णा दादा, म्हणजेच राधाताई. हां बघ, भाऊ कमेंट वाचून आले. <laughs> सूरज दादा, तुमचं आवडतं गाणं कोणतं? माझं आवडतं गाणं आहे मैं चाहती हूँ तुझको दिलो जान की तरह, तू छा गया है मुझ पे आसमान की तरह, ओ ओ ओ मेरे यार सरबदी, ओ ओ ओ मेरे यार सरबदी, देखता ही रहता हूँ सपने तेरे, देखता ही रहता हूँ सपने तेरे, डरता हूँ कहीं मेरी आँख न खुले, डरता हूँ कहीं मेरी आँख न खुले, आंखें जब भी खोलेगा तू पाएगा मुझे, आंखें जब भी खोलेगा तू पाएगा मुझे, जाऊंगी कहीं ना मैं तो छोड़ के तुझे. ये मेरा फेवरेट सॉन्ग है.
ओ जय महाराष्ट्रजी, पंढरपूरकर आहात तुम्ही. हाय मंगेश दादा, तुमचं आवडतं सॉन्ग. हा, हे झालं ना. संजय सानपजी, परतून नागपूर बस घेऊन येत असतो. तुमची यवतमाळचा बस स्टँडचा काम चालू आहे ताई. हां संजय दादा. नीला दादा, ही राधा ताईची सिग्नेचर आहे ताई, त्यावरून कोणीही ओळखेल. हा ना नीला दादा, हीच तिची सिग्नेचर आहे, खरंच आहे. किचोडी किचोडी खटोडी खाटोडी दादा कुठे गेले? अरे देवा, काय काय ना. राधाताई, मला वाचायला पण भारी चाललंय. Nice voice. Hi, thank you Suresh दादा. श्रीकृष्ण तुषार दादा, दिल टूटा तो फेविकॉल से जुडले का? <laughs> अविनाश जाधवजी, हाय ताई, कुठून बोलत आहात? आम्ही कोल्हापूरकर, MH 09. Okay Avinash दादा नमस्कार. नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. GM Yashraj, ताई आवाज छान आहे तुमचा. Thank you so much. Indian आयडलमध्येच try मारतो. मला असं वाटतंय सुदीप्तोच्या लाईव्हला आलो आहे. Oh my God, big compliment दादा. रोशन दादा काय म्हणतात? Good night. हां, फोन आला भावाला, फोन आला. काकू काकू, तुटेल का रे नाती गोती? नाही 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 नाही. हां, हे ना आजच्या माझ्या <clears throat> माझ्या ब्लॉगमध्ये, आजच्या नाही म्हणजे आता एडिट करेल मी उद्या किंवा परवा माझा जो ब्लॉग येईल ना त्याच्यामध्ये हे गाणं म्हटलं आहे मी. तुटेल का रे दोस्ती ही, नाही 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 नाही, तुटेल का रे दोस्ती ही, नाही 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 नाही, ही दोस्ती तुटायची नाही. आणि का म्हटलं ते ब्लॉगमध्येच बघ जा. राधाताई, कशाला कार्टून पाहायच्या वयात दिल तुटाच्या गप्पा हव्यात.